महाराज, ही मंडळी साधी साधी मंडळी नाही. विठ्ठल महाराज असेल, आदरणीय संतोष महाराज, भवानी बाबा, सर्वच मंडळी महान अधिकाराची. यांचा वेळ थोडा सुद्धा वेळ भेटत नाही, इतकं त्यांचं काय बिझी शेड्यूल आहे. परंतु आज कीर्तन सेवेकरिता सर्व मंडळी एवढ्या बहुसंख्येनं, सहजासहजी इतरत्र सप्त्यांमध्ये एक नाही तर दोन मंडळी एकत्र भेटतील, परंतु एवढी मंडळी काही एकत्र भेटती नाही. परंतु माझ्यावरच असणार प्रेम, हो, तुकोबारायाच्या भाषेत सांगू का? लाडकी लेखणी संतांची. खऱ्या अर्थानं तुम्हा सर्व मंडळींचं त्या ठिकाणी प्रेम कमवलं, माझ्या ग्रामस्थ मंडळींचं, गावकऱ्यांचं.